अंमळनेर तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर येते. 18 वर्षीय भाग्यश्री जी वडिलांच्या कामात मदत करत होती, तिचा अपघाती मृत्यू झालाय. 12 मे रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास अज्ञात वाहनाने कट मारल्याने तोल जाऊन भाग्यश्रीची दुचाकी थेट झाडावर जाऊन आदळली. या दुर्घटनेत भाग्यश्रीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. भाग्यश्री ही जानवे येथील रहिवासी असून ती शिक्षण घेत असताना आपल्या वडिलांना दूध व्यवसायात मदत करत होती. दुधाचे 2 कॅन मोटरसायकलला बांधून ती जानव्याहून कधी धुळे तर कधी अंमळनेर येथे दूध पोहोचवण्याचं काम करत होती. काही दिवस वडिलांसोबत दूध वाटपाचं काम केलं आणि नंतर एकटीनेच मोटरसायकलवरून दूध घेऊन जाण्यास सुरुवात केली. दुर्दैवाची बाब म्हणजे 1.5 महिन्यांपूर्वीच भाग्यश्रीचे वडील दूध वाटपाचं काम करत असताना त्यांचा अपघात झाला. डॉक्टरांनी भाग्यश्रीच्या वडिलांना मोटरसायकल चालवण्यास मनाई केली. नेहमीप्रमाणे भाग्यश्री 12 मे रोजी दूध वाटपाचं काम करत असताना 8:30 वाजेच्या सुमारास MH 19 EB 6027 क्रमांकाच्या मोटरसायकलवरून दुधाचे कॅन घेऊन अंमळनेरकडे जात असताना लोंढवे शिवारात अज्ञात वाहनाने तिला कट मारला. या दुर्दैवी अपघातात भाग्यश्री खाली पडून तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने भाग्यश्रीचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती जानवे गावात कळताच गावात शोककळा पसरली. शिक्षणाबरोबरच वडिलांच्या कामात मदत करत असताना 18 वर्षीय भाग्यश्री दीपक पाटील या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.